शेतकरी मित्र नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आता आंबा लागवडीबद्दल आता बरेच सारे आपले व्हिडिओ आहेत चॅनलला, जर बघितलं नसते तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडते लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आंबा जे हे पीक आहे जे प्रामुख्यानं कोण लावते सध्या, तर आंबा हे लॉंग टर्म पीक आहे किंवा लावल्यानंतर 2, 3, 4 वर्षानंतर त्याचं उत्पन्न चालू होतं. त्यासाठी बरेच जे व्यावसायिक आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, जमीन आहे पण वेळ नाही, ते काय बिना झंझटचं पीक म्हणून आंबा पीक लावलं जातं. किंवा काय अधिकारी असतील, नोकरदार असतील, जे आता 2-3 वर्षात रिटायर होणार आहेत, ते या पिकाची लागवड करतात. आता बरं, आणि हे जे शेतकरी आहेत ते सगळे पैसेवान शेतकरी आहेत आणि त्यामुळं आणि बऱ्याच ठिकाणी आता आजकाल लेबरचा पण खूप जास्त प्रॉब्लेम आहे. त्यामुळं बरेच जण सांगतात की मोठी रोपं लावा. म्हणजे आता असे जे बघता तुम्ही, आता हा एक केवळ एक वर्षाचा, आता 1 वर्ष आणि 3 महिने, सव्वा वर्षाचा हा प्लॉट आहे. लागवड केल्यापासून सव्वा वर्ष झाले या प्लॉटला. लागवड ज्यावेळेस आपण केली त्यावेळेस मोठ्या रोपांची लागवड केलेली होती. तर बऱ्याच ठिकाणी सांगितलं की मोठी रोपं लावा, झंझट होत नाही, लवकर उत्पन्न चालू होतं, त्रास होत नाही. आणि जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे, मग ते 1000 रुपये, 1500 रुपये, 2000 रुपये, 5000 रुपये एका झाडाला देऊन रोप रेडीमेड प्लॉट तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि बरेच जण सांगितलं पण जातं. पण ते जर लावत असाल तर नक्की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्याच्या अगोदर पण आपण सांगितलं की मोठ्या रोपाची लागवड का करू नये. समजा तुम्हाला अशी मोठी रोपं लागवड करायची असेल तर तुम्हाला ते फक्त कुठं तुमचं धरण जाणार आहे किंवा विजेची तार जाणार आहे किंवा हायवे जाणार आहे त्या ठिकाणी ठीक आहे, मोबदला मिळतो म्हणून आपण मोठी रोपं लावतो. पण जर उत्पन्नासाठी लावत असाल तर ही रोपं एवढी म्हणावं अशी सेट होत नाहीत. त्याचं मेन कारण म्हणजे ही जी झाडं असतात 21 21 किंवा 25 25 बॅग किलो, 21 21 किंवा 25 25 इंचाची जी बॅग असते, म्हणजे 50 किलो किंवा 85 किलोच्या बॅगेत रोपं असतात. त्याच्यापेक्षा मोठं 30 30 म्हणजे 125 किलोच्या बॅगेत पण रोपं मिळतात. 8, 10, 15 फुटं पण रोपं असतात. डायरेक्ट त्याला आंबे लागले असतात, बॅग अशी मोठी असते. तर हे आपण मागच्या वर्षी रोप लावलं होतं, काय कारणास्तव ते त्यातलं एक झाड आपलं इथं जळालं होतं, ते आपण आता आज उकरले तरी तुम्हाला ती दिसते, त्याच्या मातीचा गट्टा फोडले, त्यातनं आपण मुळी काढले. आता तुम्ही जर ही मुळी बघितली तर हे मुळीने पूर्ण असा वेटोळ घातलाय. आपण जो म्हणतो कॉइलिंग होणे, जास्त दिवस जर रोप एखाद्या बॅगेत राहिलं तर त्याचं मुळ्या आतल्या आत गुंडाळल्या जातात, कॉइलिंग होतं, म्हणजे त्याचं मेन सूट मूळ असतंय. आता उदाहरणार्थ हे मूळ, हे मेन सूट मूळ आहे, ह्याचं कॉइलिंग होते, एका ठिकाणी गुंडाळून राहतात, त्यामुळे झाडाची म्हणावाशी वाढ होत नाही, झाड ग्रो करत नाही आणि अशा झाडांची लाईफ पण कमी असते. परंतु कसं आहे, मोठी रोप विकले की नर्सरीवाल्याला, आता माझी नर्सरी आहे पण आम्ही सांगतो की मोठी रोपं लावू नका, कारण मोठी रोप विकलं तर कमीत कमी 100, 150, 200 रुपये मिळणार आहेत. लहान झाड विकलं तर 10-20 रुपये मिळणार आहेत. मग त्यात नर्सरीवाल्याचा पण फायदा असतो आणि शेतकऱ्याला वाटतं की आपले पैसे जाऊ दे, पण प्लॉट रेडीमेड तयार होतोय. पण लावत असाल तर नक्की या गोष्टी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं लहान रोप लावा, चांगलं त्याला व्यवस्थित मेंटेन करून प्लॉट चांगला डेव्हलप होतो तुमचा. आणि हे जर बघितलं तुम्ही असं, हे पूर्ण आता ही मूळ खालून आले, खालून वरती वरच्या साईडला गेले, इकडं आपलं खोड होतं किंवा हे बघा, हे पूर्ण असं कॉइलिंग होतं, त्यामुळे झाडाची म्हणावं अशी वाढ होत नाही. त्यामुळे जर मोठ्या रोपाची तुम्ही लागवड करत असाल तर नक्की एकदा विचार करा. धन्यवाद.